नहीं है, फिर क्या होना
नाली नहीं, रोड नहीं, कैसा आना कैसा जाना, बच्चे हमारे स्कूल में कैसा जाना, चिक्कड़ में से जा रहे हैं बच्चे हमारे, घास बहुत है हमारे पास उधर. हाँ.
इतने घास में से आई हमें सब सुनने.
अच्छा.
हमारे को लाइट नहीं, नल नहीं, पानी की सोई नहीं, कुछ नहीं. हाँ, हम वैसा चाहिए परेशानी में अब यहाँ.
हमारे यहाँ तो इधर लाइट भी नहीं हमको और नालियाँ भी नहीं, रोड भी नहीं हमको, रास्ता नहीं, कुछ नहीं, घास में है दुनिया के, हम अंधारे में है हमारी तरफ. चलो उधर जा.
घरकुल मिला है क्या आपको?
नहीं मिला.
नहीं मिलना चाहिए क्या?
वो मिलना चाहिए.
अच्छा.
कार्यकर्ते मोठे होतात, नेते मोठे मोठे होतात, मग जनतेनं काय करायचं? आमची जनता कुठं गोरगरीब मोठी झालेली दिसलेली आहे का? हे बघायला तुम्ही आता ह्या यांच्या घरावर पत्रा आहेत, म्हणजे त्यांना राहायला घरं नाहीत, घरं नाहीत. मग ह्यांचा कुणी आदर्श घेत आहे का? त्यांच्याकडे कुणी येऊन भेटी दिल्या का पाच वर्षामध्ये की आमच्या ह्या गोरगरिबाचे घरं कसे आहेत, त्यांच्या घरामध्ये पाणी कसं जातं आहे? हे आपल्या जो प्रतिनिधी आहे त्यानं बघायला पाहिजे की बाबा आमचे गोरगरीब राहतो कसा, जगतो कसा. मग जनतेला वाटतंय की बाबा हे मा हा माणूस आमच्यासाठी संघर्ष करत आहे म्हणून. पण आता हा जनतेचा उद्रेक तुम्ही बघायला लावतो चाकूर शहरामध्ये.
घरकुल छान.
घरकुल होना. क्या बोलना है आपका भाभी?
का जो करे तो वो अच्छा चाहे उनका.
अच्छा.
हमारे को कुछ नहीं जरूरत होना.
हाँ हाँ हाँ
सिर्फ आदमी बढ़ के आना.
बिल्कुल।
बच्चा को नौकरियां नहीं, हर बात से परेशान है लोग का.
अच्छा, सबसे बड़ी बात बच्चा की नौकरी की.
बच्चा को नौकरियां नहीं ना, बेटियां को नहीं ना, औरत बेटे को पढ़ पढ़ाई करके पंद्रह पढ़ के नौकरी नहीं ना, तो क्या करेंगे वो?
अच्छा.
किसको मांगेंगे?
बिल्कुल.
हाँ.
तो नौकरी सबसे बड़ी जरूरत है.
हाँ.
ठीक है.
बच्चा को नौकरी से लगाना है हमारे लिए दिल में परेशानी, बच्चे बहुत पढ़ाई पढ़ाई पर नौकरी नहीं, कुछ नहीं, बहुत परेशान है बच्चे, वो करना जरूरी है.
अच्छा.
जे गोरगरीब आहेत त्यांना शौचालयाची शौ- शौचालय नाही आहेत, कच्चे रस्ते आहेत, कच्च्या रस्त्यावरती कसे उघड्यावरती बसतात, त्याच्यामुळे शौचालय नाही.
शौचालय नहीं है क्या?
जे गोरगरीब आहेत त्यांना शौचालय नाहीत, कारण की त्यांना घरच नाही तर शौचालय कुठून भेटणार? मग ते शौचालय उघड्यावर केल्यामुळे कसं चिरट वगैरे होतात, त्याच्यामुळे डेंग्यूचा प्रसार वाढतो खूप प्र म्हणजे.
यावेळेस परिवर्तन करायचंय का?
परिवर्तन तर करायचंय, आता तर कोणी केलं नाही आतापर्यंत का, आता ह्यांना देऊन करायला पाहिजे, पण आतापर्यंत का झालेलं नाहीये.
करायला पाहिजे. ठीक आहे.
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. तुम्ही आभी आत्ता चाकूर शहरामध्ये वार्ड क्रमांक आठमध्ये जनतेच्या, महिलाच्या, तरुण वर्गाच्या समस्या ऐकल्या की बाबा ह्यांचे पाच वर्ष जनतेला उल्लू बनवण्यात गेले, जे की जनता सांगत आहे उल्लू. येणाऱ्या दोन हजार चोवीसला जनता त्यांना उल्लू बनवणार बनवणार आहे. जे की आमचे आज गोरगरीब बऱ्याच महिलांनी सांगितल्या की आमच्या पोरायला नौ नोकऱ्या नाही, तर नोकऱ्या नाही तर नाही, त्यांना रोजगार नाही.
घरकुल योजना नाही, आमच्या महिलाला रोजगार नाही. म्हणजे असे जे की आम्हाला जगण्यासाठी काही जो आधार लागतो तो आधारच आज आमचा हरवल्यासारखा झाला आहे. आणि तुम्हाला हा आधार चांगला आणाय चांगला आनंदात असा आणायचा असेल तर तुम्हाला सुद्धा लोकशाही मार्गानं येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेला तुम्हाला दाखवून द्यायचे आहे की आमचे गोरगरिबाचे आमदार होऊ शकतात, जे की शेतकऱ्याचे प्रश्न मिटवणारा, जे की आमचे महिला वर्गाचे प्रश्न मिटवणारा, जे की आमचे शिकलेले पोरं आहेत त्यांचा काहीतरी रोजगार आणणारा, अशा माणसाला येणारं निवडणुकीमध्ये विजयी करायचे आहे.
नाही खरं.
लाईट, महिलांना रोजगार भेटावा, घरी बसल्या ठिकाणी बाहेर जाता येऊ नये.
बरं.
लेकरांचे काही शाळेचे ह्याचे त्याची.
हमारा भी यही कहना है कि पानी, लाइट, बच्चों को नौकरियां और जो इधर से कच्ची रोड है ना, वो रोड है, वो रोड का काम होना.
अच्छा.
हाँ, और गंदा पानी, नाली, बच्चों को जाना स्कूल को परेशानी होती, यही हमारा कहना है.
ठीक है भैया.
पाहिजे की लेकराला ट्युशन हवं. आम्हाला आम्हाला अडमास द्यायला लेकरापाशी ट्युशन महिन्याचं नाही, महिन्याला दोन दोन हजार लेकराला ट्युशन आहे. तर शाळा पाहिजे, एखादं ट्युशन पाहिजे, घरकुलं पाहिजे लेकरा.
हमारी पगार नहीं ना, कुछ नहीं, कोई नहीं, मजे बच्चा नहीं, गच्चा नहीं, कोई नहीं, एकली को एकली हूँ.
अच्छा.
हाँ.
लाइट नहीं रहती सरी का, लाइट जाती, पानी नहीं आता नल पे बराबर, घरकुल नहीं हमारे तरफ, इधर कुछ भी नहीं सुविधा हमारे तरफ कुछ नहीं.
तो लाइट पानी की जरूरी है. अच्छा, ठीक है.
की सुविधा नहीं, घरकुल चाहिए. अब पढ़े हो गए, नौकरी नहीं, कुछ नहीं, परेशानी में है, रोजगार नहीं, कुछ नहीं.
अच्छा.
यही तकलीफ है.
तो इस बार परिवर्तन करना है.
हाँ, करना है, चेहरा बदलना है, वाघ साहब को लाना है.
अच्छा, ठीक है.
सब गोर गरीब बस्ती है ये, यहाँ पे रोजगार नहीं, सबको घरकुल की अवस्था चाहिए, सबको व्यवस्था घरकुल की. और ये सब युवा है यहाँ, बेरोजगार ज़्यादा है इधर, गोर गरीब आने से बेरोजगार की संख्या यहाँ ज़्यादा है. सबकी एक आशा है कि काम धंधा लगना सबको, और सबको घरकुल की भी ज़रूरत है इधर. और इस बार परिवर्तन होना चाहिए, इसलिए सबके एक ही मांग है कि उत्तमराव वाघ साहब को इधर से लाना चाहिए बोल के सबका ये कहना है.
आपका
एक मत आहे सर, आता लेकरं तर शिकून बसलेतच, नोकरी पहिलेच नाही आता आपण निवडून द्यायला तयारच होतो.
म्हणजे आपण आजपर्यंत सगळ्यांना दिले.
दिलंय, आता ह्यांना बी एकदा बघावं लागेल की आपण निवडून देऊन.
बरोबर.
सर जी देखो, अभी तो जो है ना ये महाराष्ट्र गवर्नमेंट में जो है ना हम चल रहे हैं सर जी, यहाँ पे इनके पूछना नहीं, ये पक्ष में से वो पक्ष में, वो ये पक्ष में से वो पक्ष में, तो कुछ नहीं कर रहे हैं, सिर्फ अपनी जेबें भर रहे हैं सर.
अच्छा.
इतराव चंद्रकांत वाघ साहब को यहाँ से एक सौ टक्का निवड़ के लाना है सर जी.
अच्छा.
ये हमारी उम्मीद है और हमारी ख्वाहिश है और ये तमन्ना है सर.
अच्छा, ठीक आहे.
ह्याने विकास कसा केला? ह्याने विकास स्वतःचा केला, जनतेचा विकास नाही झाला. जर समजा जनतेचा विकास झाला असता तर जनतेचा एवढा उद्रेक झाला असता का? गावच्या गावं तुम्ही बघला माझ्या सभेला गर्दी, कुण्याही गावात गेलं की मवाळ उसळल्यासारखं जनता उसळाल्या. ह्याचं कारण म्हणजे जनतेलासुद्धा आता म्हणजे ड डर पैदा झाला आहे की बाबा आमचं उद्या भविष्यात काय होईल, की आमच्या मागे सर्व म्हणजे दारिद्र्य लागलेलं आहे. आणि आपल्याला हे गरिबी दारिद्र्य लागण्याचं कारण एकच आहे, आपल्या महाराष्ट्रातलं राजकारण, जे की आज कुणी महागाईवर बोलायला तयार नाही. आज गॅ आमची गॅसची दोन हजार चौदाला गॅस किती रुपयाला होता, पेट्रोल डिझेलचे दोन हजार चौदाला काय भाव होते, ह्या अशा गंभीर बो प्रश्नावर आपल्या महाराष्ट्रातला कोणीही नेता बोलायला तयार नाही. म्हणून जनतेनं ठरवलं आहे की जो आमचा विकास करेल, जो आमच्यासाठी संघर्ष करेल, अशा माणसाच्या पाठीमागे राहणारी जनता आहे आता.